Vaishnavi हगवणेचं बाळ आजी आजोबांकडे पोहोचलं सुखरूपपणे. निरागस बाळाचा चेहरा पाहून वैष्णवीच्या आई-वडिलांना अश्रू अनावर. पैशाला हपापलेल्या हगवणे कुटुंबानं मोठ्या सुनेला सुद्धा छळलं होतं. दोन्ही जावा ठरल्या अनन्वित अत्याचाराचा बळी. वैष्णवीची आत्महत्या नाही तर हत्या, वैष्णवीच्या आत्महत्येवरून सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. वैष्णवी हगवणे प्रकरणाशी आपला संबंध नाही, अजित पवारांनी स्पष्ट केली भूमिका. लग्नाला गेले म्हणून Ajit Pawar दोषी ठरत नाहीत, सुप्रिया सुळेंकडून अजित पवारांची पाठराखण. वैष्णवीचा छळ माणुसकीला काळीमा फासणारा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची प्रतिक्रिया. 10 महिन्याचं बाळ सोडून वैष्णवीनं आत्महत्या केली यावरूनच तिच्यावर झालेल्या अत्याचाराची कल्पना येते, ठाकरे गटाच्या उपनेत्या किशोरी पेडणेकरांचं वक्तव्य. मॉडेल ईशा छाबरा सलमान खानच्या घरात का घुसली? सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे ईशाचा प्रयत्न फसला. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यवधी रुपयांची रोकड जप्त. गुलमोहर विश्रामगृहामध्ये 1,84,00,000 रुपये जप्त. पैसे अर्जुन खोतकरांचे असल्याचा विरोधकांचा आरोप. आणि कोकणाला अवकाळी पावसानं झोडपलं. किनारपट्टीवर 45 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे, तर मराठवाडा आणि पुण्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान.